जानकर महायुतीत, बारामतीतून कोण लढणार? अजित पवार म्हणतात थोडा सस्पेन्स. महादेव जानकर यांनी महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी झालेल्या बैठकीत जानकरांना लोकसभेची एक जागा देण्याचं देखील निश्चित झालंय. जानकर महायुतीसोबत आल्याने ते बारामतीमधून लोकसभा लढवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामती लोकसभेच्या जागेबाबत माध्यमांनी प्रश्न विचारला असता त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. भाजपाने राज्यात तेवीस उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर अजित पवार आणि शिंदे गटाच्या उमेदवारांची नावे केव्हा जाहीर होणार याची सर्वांना प्रतीक्षा आहे. अजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवार गट आपला पहिला उमेदवार जाहीर केला आहे. अजित पवार हे पुण्यात माध्यमांशी बोलत होते. यावेळी अजित पवारांना बारामती लोकसभेच्या जागेबाबत स्पष्ट विचारले असता ते म्हणाले, बारामतीचा थोडा सस्पेन्स राहू द्या, पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच अठ्ठावीस तारखेला जाहीर करणार असल्याचं अजित पवार यांनी यावेळी म्हटले. तसेच निवडणूक प्रमुख म्हणून धनंजय मुंडे यांची निवड करण्यात आल्याने देखील अजित पवार यांनी सांगितले आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि माहिती मिळवण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.